हरे कृष्ण.
हरे कृष्णा.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 5वा, श्लोक क्रमांक 29, भाग 1.
भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति.
भाषांतर. मी सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परमभोक्ता, सर्व ग्रहलोक आणि देवदेवतांचा परमेश्वर आणि मी सर्व जीवांचा हितकर्ता व सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा करणारा आहे. हे जाणून माझे पूर्ण ज्ञान असणारा सांसारिक दुःखांपासून शांती प्राप्त करतो.
प्रेक्षक हो, आपण मागील भागात पाहिलं की भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की इतर योगांपेक्षा भक्तियोगाचा मार्ग सुलभ आहे, कारण भक्तियोगामध्ये स्वतः भगवंत सहभागी आहेत आणि त्यामुळेच आपण भक्तियोगामध्ये शांती प्राप्त करू शकतो. ती कशी ते आपण या श्लोकामध्ये पाहू.
प्रेक्षक हो, या जगामध्ये मायाशक्तीच्या कचाट्यात सापडलेले सर्व बद्ध जीव या भौतिक जगतातच शांती प्राप्त करण्यासाठी अत्यंत उत्सुक असतात. प्रत्येकाला, मग तो डॉक्टर असो, इंजिनियर असो, प्रोफेसर असो, नेता असो, समाजसेवक असो किंवा गृहिणी असो किंवा गरीब धनसंपन्न असो, प्रत्येकाला, अगदी प्रत्येकालाच शांती हवी असते. प्रत्येकाला सुखाने राहण्याची इच्छा आहे.
परंतु प्रभुपाद जेव्हा बघतात की सर्वत्र अशांती पसरलेली आहे, देशाच्या वाटण्या होत आहेत, संघर्ष वाढत आहेत, आतंकवाद वाढत चाललेला आहे, अशांती वाढत आहे, तेव्हा ते म्हणतात की जोपर्यंत आपण भगवंतांच्या उपदेशांचे पालन करीत नाही तोपर्यंत या जगातील अशांती केवळ वाढतच जाणार आहे.
उदाहरणार्थ, जेव्हा रस्त्यावरती ट्रॅफिक सिग्नल काम करीत नाहीत तेव्हा ट्रॅफिक जाम होते. त्यामुळे कोणी गाडीतील AC लावून गाणी ऐकत राहतात, कोणी भक्त असेल तर नाम जप करीत राहतात, कीर्तन करतात किंवा कोणी अगदी त्रासलेलाच राहतो तर कोणी सतत हॉर्न वाजवत राहतो. त्यामुळे सर्वत्र केवळ अशांतीच दिसते. मग तिथे येतात ट्रॅफिक पोलीस. मग ट्रॅफिक पोलीस एखाद्याला सांगतात की तुम्ही मागे सरका, एखाद्याला सांगतात तुम्ही पुढे जा, आणि मग रहदारी हळूहळू सुरळीत चालते. सर्वांना शांती मिळते. म्हणून आपण भगवंतांच्या उपदेशांचे पालन केले पाहिजे.
म्हणून भगवंत येथे शांती प्राप्त करण्याचे सूत्र तीन गोष्टींद्वारे सांगत आहेत. बघा बरं, कोण म्हणतं की भगवद्गीता हिंसेवर आधारित आहे? नाही, तर भगवद्गीताच आपल्याला शांती सूत्र प्रदान करीत आहे.
शांती मिळवण्यासाठी सर्वात प्रथम आपण भगवंत कोण आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण वस्तुतः भगवंत हे प्रकृतीचे स्वामी आहेत आणि बद्ध जीव हे भौतिक प्रकृतीच्या कठोर नियमांच्या अधीन आहेत.
जोपर्यंत मनुष्य हे उघड सत्य जाणू शकत नाही तोपर्यंत त्याला या जगात शांती प्राप्त करणं शक्य नाही. भगवान श्रीकृष्णांना जाणल्यानंतरच वास्तविक शांती प्राप्त होऊ शकते.
म्हणून आपण पहिली गोष्ट ही जाणून घेतली पाहिजे की भगवान श्रीकृष्णच सर्व मानवी कार्यांचे भोक्ता आहेत. परंतु मायेच्या प्रभावाखाली जीव दृश्य असणाऱ्या सर्व गोष्टींचा भोक्ता बनण्याचा प्रयत्न करीत आहे. म्हणून कृष्ण स्वतः इथे सांगतात की आपल्याला जे काही दिसत आहे आणि जे काही दिसतही नाही त्या सर्वांचे स्रोत भगवान श्रीकृष्णच आहेत. म्हणून सर्व यज्ञ आणि तपस्या त्यांच्याच सेवेप्रित्यर्थ केल्या गेल्या पाहिजे.
त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला नेमून दिलेल्या कर्तव्यांचेच पालन केले पाहिजे. उदाहरणार्थ कामाच्या जबाबदाऱ्या, कौटुंबिक जबाबदाऱ्या, सामाजिक भूमिका, सामुदायिक सेवा, वैयक्तिक ध्येये इत्यादींचे आपण पालन करून शांती प्राप्त करू शकतो.
तसेच दुसरी गोष्ट म्हणजे आपण यज्ञ करून, तपस्या करून शांती प्राप्त करू शकतो. यज्ञ म्हणजे दुसऱ्या व्यक्तीच्या संतुष्टीसाठी स्वहिताचा त्याग करणं होय. प्रत्येक मनुष्य हा दुसऱ्यांच्या हितासाठी स्वहिताचा त्याग करण्यात गुंतलेला आहे. मग तो कुटुंब, समाज, जमात, राष्ट्र किंवा अखेर मानवतेसाठी सुद्धा असेल.
भक्तीसाठी ही त्याग आवश्यक आहे. तो म्हणजे जीवनातील दुर्दैवांसाठी किंवा आपल्या चुकांसाठी भगवंत कोणत्याही प्रकारे जबाबदार आहेत या खोट्या गोष्टीचा त्याग करणं आवश्यक आहे.
संपूर्ण जगच ज्ञानाच्या प्रगतीसाठी, सामाजिक उद्धारणासाठी, आर्थिक विकासासाठी आणि मानवी जीवनाचा एकूणच स्तर सुधारण्यासाठी आपल्या शक्तीचा यत्न करण्यात गुंतलेले आहेत. परंतु त्याने तो मनुष्य किंवा इतर लोक संतुष्ट होतात का, हा प्रश्न आहेच. कारण भगवंतांप्रित्यर्थ यत्न करण्यास कोणासही आस्था नाही. यास्तव जगात कुठेच शांतता नाही. म्हणून या सृष्टीमध्ये जी काही कार्य केली जातात ती सर्व कार्ये श्रीकृष्णांसाठी केली गेली पाहिजेत, कारण श्रीकृष्ण परमभोक्ता आहेत, यज्ञेश आहेत. म्हणून असा त्याग जेव्हा परमपुरुष भगवंतांसाठी केला जातो तेव्हाच त्यागाचं पूर्णत्व प्राप्त होतं.
भगवान श्रीकृष्ण पुरुषोत्तम असल्यामुळे त्यांनी कोणाकडून काही मागावं असं काहीच नाही. ते आत्मतृप्त आणि स्वावलंबी आहेत. परंतु सर्व जीवांशी असलेल्या आपल्या मित्रत्वाच्या भावनेमुळे ते यज्ञातील आविर्भाव स्वीकारतात. तेच सर्वांचे परमभोक्ता आहेत, म्हणून केवळ त्यांच्याच संतुष्टीसाठी सर्व यज्ञ करावेत. विशिष्ट देवतांच्या संतुष्टीप्रित्यर्थ यज्ञ करण्यापेक्षा ते सर्व यज्ञ यज्ञपुरुष नारायणांना अर्पण केले तर त्यामुळे सर्व देवता देखील संतुष्ट होतात.
उदाहरणार्थ, ज्याप्रमाणे झाडाच्या मुळाशी पाणी घातल्यावर झाडाचे खोड, फांद्या, पाने, फुले, फळे सर्वच संतुष्ट होतात, त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण या सृष्टीरूपी झाडाचे मूळ आहेत. त्यांना संतुष्ट केल्यावर सर्वच सृष्टी संतुष्ट होते, कारण भगवंतच सर्व यज्ञ आणि तपस्यांचे भोक्ता आहेत. ते पूर्ण आहेत आणि आपण त्यांचे अंश आहोत. म्हणून जेव्हा पूर्ण संतुष्ट होतात तेव्हा अंशही आपोआपच संतुष्ट होतात.
म्हणून पूर्वी अनेकदा स्पष्ट केल्याप्रमाणे हरे कृष्ण महामंत्राचा संकीर्तन यज्ञ आचरणात आणणे हाच कलियुगामध्येही परमेश्वरांना संतुष्ट करण्याचा एकमेव उपाय आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. मनुष्याने अवैध तप यज्ञादी करून शुष्क न होता श्री कृष्ण संकीर्तनाच्या महायज्ञात उत्साहाने सहभागी झालं पाहिजे, कारण हा यज्ञ मनुष्य जन्माचे सर्वोच्च पूर्णत्व प्रदान करतो. त्याने परमेश्वर संतुष्ट झाल्यावर आपल्या भौतिक आणि आध्यात्मिक अशा सर्वच इच्छा पूर्ण होतात. यामुळे आपण शांती प्राप्त करू शकतो.
तसेच तपस्या करूनही आपण शांती प्राप्त करू शकतो. म्हणजे अखिल तपस्यांचे स्वामी असणाऱ्या पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांची आराधना करणं होय. मनुष्याला जर परमोच्च ध्येय प्राप्त करण्यासाठी तपस्या करायची असेल तर त्याने परम भगवंतांची कृपा प्राप्त करणं आवश्यक आहे. एखाद्याला जर भगवत कृपा प्राप्त झालेली असेल तर त्याने सर्व प्रकारच्या तपस्या पूर्ण केलेल्या आहेत आणि त्याला तपाचरणामुळे कौशल्यही प्राप्त झालेली आहेत हे जाणावे. एखाद्याने जर भक्तिमय सेवेचा परिपूर्ण स्तर प्राप्त केलेला नसेल तर त्याची तपस्या निरर्थकच आहे, कारण भगवंतांविना त्याला तपस्येचे सर्वोच्च फळ प्राप्त होऊ शकत नाही.
कारण या जगतामध्ये आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, इंद्रिय तृप्ती मिळवण्यासाठी जी काही कार्य करतो, ज्या काही तपस्या केल्या जातात आणि त्याची फळे मिळवली जातात, त्या तपस्या देवतांसाठी जरी केल्या, उदाहरणार्थ इंद्रपूजा, सूर्यपूजा, तरी त्या तपस्येमधून जे काही फळ देवता आपल्याला देणार असतात ती फळेही त्या देवता श्रीकृष्णांकडूनच मागून घेतात आणि मग आपल्याला देत असतात. म्हणून सर्व यज्ञांचे, तपस्यांचे खरे भोगते श्रीकृष्णच आहेत असे श्रीकृष्ण स्वतः येथे सांगतात आणि ते आपल्यावर कृपा करण्यासाठीच आपल्याकडून भोग स्वीकारतात.
म्हणून सेवक म्हणून त्यांना आनंद देण्यासाठी आणि स्वतः शाश्वत आनंद मिळवण्यासाठी आपण भगवंतांची सेवा केली पाहिजे. उदाहरणार्थ आपल्या मुखाने हाताद्वारे अन्न ग्रहण केले तर त्यातून आपल्या हातालाही शक्ती प्राप्त होते. त्याचप्रमाणे भगवंतांना आनंद देताना त्यांचे अंश म्हणून आपल्यालाही आनंद प्राप्त होतो. जीव स्वरूपतः प्रत्येकाकडून सर्व प्रकारची सेवा स्वीकारू शकणाऱ्या भगवंतांचे सेवक आहेत. भगवंतच सर्वांचे अधिपती आहेत. या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन आपण निस्वार्थ यज्ञरूपी कर्मे तपस्या केली पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे, तेव्हाच आपल्याला शांती प्राप्त होईल.
उदाहरणार्थ अमरीश महाराजांनी आपले मन भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमळांशी स्थिर केले, वाचा भगवद्धामाचे गुणवर्णन करण्यात संलग्न केली.
हात भगवंतांच्या मंदिराचे मार्जन करण्यात आणि कान भगवत लीलांचे श्रवण करण्यात संलग्न केले. नेत्र भगवान मुकुंदांच्या दिव्यधामाचे, मंदिरांचे तसेच श्रीमूर्तींचे दर्शन करण्यात, शरीर भगवत भक्तांच्या शरीराला स्पर्श करण्यात, घ्राणेंद्रिय भगवत चरण कमळांवर अर्पण केलेल्या तुलसीदलांचा सुगंध घेण्यात, रसना म्हणजे जिव्हा म्हणजे भगवत प्रसादाचे आस्वादन करण्यात संलग्न केली. त्यांनी तीर्थस्थळांच्या पायी यात्रा केल्या, मस्तकानं श्रीकृष्णांच्या चरणकमळांना प्रणाम केला आणि आपल्या सर्व इच्छा भगवंतांची सेवा करण्यात पूर्ण केल्या. ते अहोरात्र सेवा भावनेतच लीन राहिले. त्यांनी स्वतःच्या सुखाची कधी कामना केलीच नाही. त्यांची सर्व इंद्रिये भगवंतांची विविध प्रकारे सेवा करण्यात संलग्न होते.
आपणही असं केलं, आपण आपल्या सर्व इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावलं तरच आपण हळूहळू परमशांती प्राप्त करू शकू. या सर्वांचा उद्देश भगवान श्रीकृष्णांची प्रसन्नता हाच असला पाहिजे.
म्हणजे मनुष्य कोणतेही कार्य करीत असला तरी त्या कार्याचे अंतिम ध्येय श्रीकृष्णच आहेत हे जाणून जेव्हा मनुष्य सर्व क्रिया भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ करतो तेव्हा तो वैदिक तत्वांचे अनुसरण करीत असतो, त्याने तो परमशांती प्राप्त करतो.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण भगवान श्रीकृष्णच सर्व यज्ञ तपस्यांचे, आपल्या सर्व कार्यांचे परमभोक्ता आहेत हे जाणलं पाहिजे आणि आपली सर्व कार्ये त्यांच्या प्रसन्नतेसाठीच केली पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायातील याच श्लोकावर चर्चा करताना शांती प्राप्त करण्यासाठी भगवंतांनी आणखी कोणत्या दोन गोष्टी जाणण्यास सांगितलेल्या आहे त्यावर चर्चा करू.
भगवंतांच्या सेवेत लागूयात, माया शक्तीच्या कचाट्यातून सुटूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.